निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. सांस्कृतिक राजधानी पुण्यात वारंवार अंमली पदार्थांचा उघड सेवन, विक्री आणि सेवन वाढत चालल्यानं उघडकीस आलंय. नुकताच पुण्यातील एफ सी रोडवरील एका रेस्टॉरंटमध्ये अल्पवयीन मुलांना उघडपणे ड्रग्ज पुरवले जात असल्याचा व्हिडिओ काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी व्हायरल केला होता. त्यानंतर कालच आणखी ड्रग्ज पार्टीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्येचं माहेरघर पुणे उडता पंजाब झाल्याची टीका विरोधकांकडून होतीये. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणावर अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्याचे आदेश कालच दिले होते. त्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या तोडक पथकानं मंगळवारी फर्ग्युसन रोडवरील बारवर जोरदार तोडकाम कारवाई सुरू केली आहे. या कारवाईमुळे आता राज्य सरकारही उत्तर प्रदेशातील योगी आदित्यनाथ यांचा बुलडोझर कित्ता गिरवते की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातील अनधिकृत पब आणि बारवर बुलडोझर कारवाई सुरू झाली आहे. या प्रकरणात पहिला व्हिडिओ व्हायरल करून वाचा फोडणारे काँग्रेसचे पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी या कारवाईला दिखाऊ कारवाई म्हटलंय. अधिवेशन दोन दिवसांवर आले, त्यामुळे विरोधकांच्या प्रश्नांना जाण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बारवर कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई सर्वच बारवर करावी असे मागणी देखील धंगेकर यांनी केली आहे. एक बार तर आमदारांचा असल्याचा आरोप धंगेकर यांनी केलाय. पुण्यातील सर्वच बार आणि रेस्टॉरंटनी अनधिकृत बांधकाम केले, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.